नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे कैरीची आंबट गोड चटपटीत अशी चटणी. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला बनवायची आहे कैरीची मस्त आंबट गोड अशी चटणी. त्यासाठी इथे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत मी आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, वरची साल ही काढून घ्यायची आहे. तर आता आपण वरची साल काढून घेऊया. ह्या पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर इथे सर्व साल काढून घेते मी. तर कैरीची साल काढून घेतलेली आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, वरचं देठ काढून घ्यायचं आहे आणि एकाच कैरीची मी चटणी बनवणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कैरी किसून घ्यायची आहे. तर कैरी आपण किसून घेऊया. जर किसणी घेतलेली आहे तर आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. खूप छान होते ही चटणी, आंबट गोड तिखट चटपटीत मस्त, चवीला खूप छान लागते. तर इथे सर्व कैरी मी किसून घेते आणि नंतर दाखवते. तर कैरी किसून झालेली आहे. आता मी काय केलेलं आहे, गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. पॅन गरम झालेला आहे, आता तेल टाकूया. थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, आता मोहरी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहेत, हिंग टाकायचा आहे थोडासा. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तर इथे 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे मी, ते टाकूया. आणि हा केलेला किस टाकायचा आहे. छान परतून घ्यायचा आहे आपल्याला हे. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकू शकता तुम्ही कमी जास्त. हे प्लेटमध्ये राहिलेलं सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. काळी मिरी पावडर टाकायची आहे, छोटा अर्धा चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर जिरे पावडर टाकायची आहे, तीसुद्धा छोटा अर्धा चम्मच घेतलेला आहे. आणि छान आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये. ही चटणी हिरवी मिरचीची सुद्धा छान होते, हिरवी मिरची टाकून.
थोडंसं मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही चटणी व्हायला, खूप लवकर होते. तर यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे, म्हणजे आंबट गोड चटपटीत अशी आपली चटणी रेडी होईल. तर साखर टाकूया. छोटी वाटी साखर घेतलेली आहे मी, तुमच्या आवडीनुसार साखर तुम्ही टाकू शकता. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटात चटणी रेडी होते आणि जेवणाची चव वाढवते. साखरमुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे चटणीला. तुम्ही सुद्धा या पद्धतीने चटणी करून बघा, खूप टेस्टी होते. 2 मिनटं आपण ठेवूया. तर ही कैरीची चटणी पूर्णपणे शिजू द्यायची नाही आपल्याला, थोडीशी कच्चा राहू द्यायचा, किस खूप छान लागते दाताखाली आल्यानंतर. तर फक्त आता 1 ते 2 मिनटं मी ठेवणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद करणार आहे. तर 2 मिनिट झालेले आहे आणि आपली चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे चटणीला. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करत आहे मी आणि एका वाटीमध्ये आपल्याला ही चटणी काढून घ्यायची आहे. तर एका वाटीमध्ये मी चटणी काढून घेते. खूप टेस्टी होते चटणी. तुम्ही तशीसुद्धा खाऊ शकता भाकरीसोबत. एका भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी खाणार एवढी चवीला जबरदस्त चटणी आहे ही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वरतूनसुद्धा याला फोडणी द्यायची आहे थोडीशी. तर बघू शकता खूप सुंदर चटणी झालेली आहे. तर गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि तडका पॅन गरम झालेला आहे. यामध्ये थोडंसं तेल घालूया आपण, अगदी थोडंसं घालायचं आहे. आणि आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, जाडसर कुटलेला लसूण आणि अद्रक घालायची आहे. वरतून नाही फोडणी दिली तरी चालते, तशी चटणी खूप छान लागते, पण थोडीशी देते मी, छान फ्लेवर येईल लसूण आणि अद्रकमुळे. आणि यामध्ये थोडासा आपल्याला हिंगसुद्धा टाकायचा आहे वरतून. लसूण आणि अद्रक छान आपला लाल झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं, थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि लगेच आता ही फोडणी आपल्याला चटणीवर टाकायची आहे. तर चटणीवर फोडणी टाकूया आपण.
हे सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही चटणी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला कशी वाटली कैरीची चटणी तर नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.